नमस्कार मित्रांनो, हॅशटॅग संपत्तीमध्ये तुमचे सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत राज्यसभेचे सदस्य तसेच मावळ लोकसभेचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या संपत्तीबद्दल. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. तर श्रीरंग बारणे यांनी मावळ लोकसभेत शिवसेनेकडून अर्ज दाखल केला आहे. सर्वात आधी आपण त्यांची वैयक्तिक माहिती जाणून घेऊयात. तर श्रीरंग बारणे यांचे पूर्ण नाव श्रीरंग चंदू बारणे हे आहे. त्यांची जन्मतारीख ही 16 फेब्रुवारी 1964 ही आहे. त्यांच्या जोडीदाराचे नाव हे सरिता श्रीरंग बारणे असे आहे. त्यांचा पक्ष हा शिवसेना असून त्यांचा मतदारसंघ हा चिंचवड 205 असा आहे. त्यांचा पत्ता हा थेरगाव पुणे असा असून त्यांचा व्यवसाय हा शेती, फॅक्टरी, बांधकाम व्यवसाय, मानधन व ट्रान्सपोर्ट असा आहे व त्यांच्यावरती आत्तापर्यंत 3 गुन्हे दाखल आहेत. श्रीरंग बारणे यांचे शिक्षण 10वी झाले असून त्यांनी श्री फत्तेचंद जैन विद्यालय चिंचवड येथून शिक्षण पूर्ण केलं. आता आपण त्यांची संपत्ती पाहूयात. श्रीरंग बारणे यांनी 2022-23 मध्ये एकूण ITR हा 36,37,000 इतका भरला होता. आता आपण त्यांची जंगम मालमत्ता पाहूयात. श्रीरंग बारणे यांनी ज्यावेळेस अर्ज दाखल केला त्यावेळेस त्यांच्याकडे रोख रक्कम ही 26 लाख इतकी होती व त्यांच्या पत्नीकडे 12 लाख रुपये अधिकची रक्कम होती. तसेच त्यांच्या बँक खात्यात 65 लाख रुपये अधिकची रक्कम होती व त्यांच्या पत्नीकडे 13,20,000 अधिकची रक्कम होती. त्याचबरोबर त्यांच्याकडे काही शेअर्स आहे, त्याची किंमत ही 7,15,000 अधिकची आहे व त्यांच्या पत्नीकडे 30,000 रुपये अधिकचे शेअर्स आहेत. त्यांच्याकडे राष्ट्रीय बचत ही 5 लाख रुपये अधिकची आहे व त्यांच्या पत्नीकडे 6 लाख रुपये अधिकची बचत आहे. तसेच त्यांच्याकडे आगाऊ रक्कम ही 9 कोटी 70 लाख अधिकची आहे. त्यांच्याकडे Mercedes Benz, Toyota Fortuner, Toyota Innova अशा गाड्या आहेत. त्यांची एकूण किंमत ही 1,80,23,000 अधिकची आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडं 45,35,000 अधिकची ज्वेलरी आहे व त्यांच्या पत्नीकडे 66,14,000 अधिकची ज्वेलरी आहे. तसेच त्यांच्याकडे एक रिव्हॉल्वर आहे, तिची किंमत ही 35,000 रुपये आहे. आता आपण त्यांची स्थावर मालमत्ता पाहूयात. श्रीरंग बारणे यांच्याकडे शेतजमीन ही 25,55,26,000 अधिकची आहे व त्यांच्या पत्नीकडे 3 कोटी 11 लाख अधिकची शेतजमीन आहे. तसेच त्यांच्याकडे बिगट शेतजमीन ही 55,77,80,000 अधिकची आहे व त्यांच्या पत्नीकडे 1,34,90,000 अधिकची बिगट शेतजमीन आहे. तसेच त्यांच्याकडे व्यावसायिक इमारती ह्या 6 कोटी 10 लाख अधिकच्या आहेत व त्यांच्या पत्नीकडे 68 लाख अधिकची व्यावसायिक इमारती आहेत.
त्याचबरोबर त्यांच्याकडे निवासी इमारती ह्या 2,71,34,000 अधिकचे आहे व त्यांच्या पत्नीकडे 2,72,00,000 अधिकचे इमारती आहेत. त्याचबरोबर श्रीरंग बारणे यांच्यावरती कर्ज आहे ते 85,28,000 अधिकचे आहेत. आता आपण त्यांची एकूण संपत्तीची टोटल बघूयात. त्यांच्याकडं 111,97,02,000 रुपये अधिकची रक्कम आहे. ही संपूर्ण माहिती लोकसभा निवडणुकीदरम्यान त्यांनी त्यांच्या अर्जामध्ये दाखल केलेली आहे. तर ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी bol kartik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. धन्यवाद.